नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचे अपडेट देणार आहे, अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर आपले 2 महिन्याचे मानधन राहिले होते, जे राज्य शासनाचे आहे ते मंजूर झाले होते, ते आपल्या खात्यावर जमा झालेले आहे. TH ऑफिसवरून 2 दिवसाखाली जमा केले होते, पण बँकेत सर्व्हर डाऊन असल्यामुळं ते खात्यावर जमा झालं नाही. पण काल 6, आता आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये 6पासून 6, 6:30 वाजता खात्यावर जमा झाले आहे सर्व आशाताईंच्या. तर केंद्र शासनाचे मानधन तर अजून भेटलेच नाही. राज्य शासनाचे मे आणि जून 2 महिन्याचे मानधन खात्यावर जमा झाले आहे. अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे आम्हा सर्व आशाताईंसाठी. तर केंद्र शासनाचे पण मानधन राहिले आहे, आरोग्यवर्धिनी राहिले आहे. काय माहिती शासनाला काय वाटते, कधी मानधन पडणार आहे ते अजून तरी काहीच न्यूज आलेली नाही. तरी केंद्र सरकारने आमचा विचार करावा आणि लवकरात लवकर आमचं मानधन जमा करावं, आमच्या खात्यावर आमचं मानधन जमा करावं. आशाविना तर काहीच होत नाही, पण शासनाला कसं जाग येत नाही काय समजत नाही. शासनाने आमचा आशांचा विचार करावा आणि राज्यस्तरावरून जे राज्य शासनाचं वाढीव मानधन होतं ते आपल्या खात्यावर जमा झालेलं आहे. तरी सर्व आशाताईंसाठी, कुणाची मुले शाळेला आहेत, पेरणीचा खर्च आहे, तरीही खूप मोठी मदत आहे. राज्य शासनाने आमचे मानधन, आमचे राज्य शासनाचे मानधन खात्यावर जमा केले, ही खूप मोठी गोष्ट आहे. तर शासनाने असेच आमचे महिन्याला मानधन खात्यावर जमा करावे एवढीच विनंती. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ न स्किप करता पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आशांच्या नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी एवढंच. तर नेक्स्ट व्हिडिओला, तर पुढचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.